भारतातून बांगलादेशला कांद्याची निर्यात होणार का, या संदर्भात एक महत्त्वाची बातमी कालच आलेली आहे. काल रात्री या संदर्भातले एक पत्र सगळीकडे व्हायरल होत आहे. यासोबतच एक आणखी त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग आहे की भारताचा कांदा सोडून भारताचा कांद्याचा जो स्टॉक आहे, चाळीतला कांदा, तो कमी होणार आहे का? तर या सगळ्या गोष्टींवर आज आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. चॅनलवर जे नवीन असेल त्यांना इथं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांना मी उत्तर देतच असतो. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बांगलादेशच्या संदर्भात गेल्या 1.5-2 महिन्यापासून आयात होणार, भारतातला कांदा, मग का इथून कांदा निर्यात होईल, आता डिमांड आलंच आहे, अशा वेगवेगळ्या बातम्या येत राहिल्या. आपणही त्या संदर्भात काही सांगितलं. काही व्यापाऱ्यांनी आणि निर्यातदारांनी आपल्याला अतिशय खात्रीपूर्वक सांगितलं होतं की आता ऑगस्टमध्ये किंवा जुलैमध्ये सुरू होईल वगैरे वगैरे. तरी पण शेतकऱ्यांना आज जे कांद्याचे पडलेले बाजारभाव जे आहे त्यातून जी अपेक्षा आहे, जी आशा आहे शेतकऱ्यांना आणि आपल्याकडच्या व्यापाऱ्यांना पण आणि निर्यातदारांना पण, की बांगलादेशची बॉर्डर केव्हा सुरू होईल, बांगलादेशच्या बाजूनी, आपल्या बाजूनी सुरू आहे. या संदर्भात काल मी तुम्हाला एक दिलासादायक बातमी सांगितली होती, ती म्हणजे बांगलादेशच्या मार्केटमध्ये बाजारभाव वाढत आहेत आणि तिथले व्यापारी अशी मागणी करत आहेत किंवा तिथले आयातदार अशी मागणी करत आहेत की भारताचा कांदा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आता काही आमचं खरं नाही, बांगलादेशच्या मार्केटमध्ये केव्हाही महागाईचा स्फोट होऊ शकतो कांद्याच्या संदर्भात, कारण तिथले बाजारभाव जे आहे 60% पोहोचलेले आहेत होलसेल बाजारामध्ये किंवा तिथल्या मार्केट यार्डमध्ये, आपल्या भाषेत बोलायचं झालं तर. हे ढाकाच्या श्याम बाजारातलं सांगितलं मी कालच्या संदर्भात. याचा अर्थ रिटेलमध्ये हे बाजारभाव 1.5 ते 2 पटीने जास्त असणार, म्हणजे 100 ते 120% पोहोचलेले आहेत किंवा असावेत. या संदर्भातली माहिती आपल्याला कळेलच. काल संध्याकाळपासनं सोशल मीडियावर बांगलादेशच्या काही जे आयातदार आहेत त्यांची संघटना आहे, त्या संघटनेचं एक बंगाली भाषेतलं पत्र व्हायरल होत आहे. हे पत्र काय आहे आणि त्या पत्रामध्ये एक मेक आहे, ते म्हणजे त्यांनी भारतातल्या कांद्याच्या स्टॉकवर, भारतात किती कांदा साठा आहे आणि तो कांदा साठा कदाचित संपू शकतो याच्यावर भाष्य केलेलं आहे. एक थोडंसं निवेदन करतो या सगळ्या याच्यामध्ये, कांद्याच्या संदर्भात जास्तीत जास्त चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी, दर्जेदार माहिती पोहोचावी आणि हा या संदर्भात मी प्रयत्न करतच असतो, या चॅनलवर प्रयत्न करत असतो. पण आता कांद्याचे बाजारभावाचे ट्रेंड कसे ओळखायचे, वेगवेगळ्या आकड्यांचा अभ्यास कसा करायचा, ही माहिती कशी गोळा करायची आणि त्याचं ॲनालिसिस कसं करायचं, या संदर्भात मी बरेचदा इथे सांगत असतो. पण याचं एक प्रशिक्षण वर्ग किंवा प्रशिक्षण आपण घेणार आहोत ऑनलाईन आणि ते याच यूट्यूबवर. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं मी दोन याच्यामध्ये जॉईनचं बटन आहे खाली, तुम्हाला हे जॉईन करून सबस्क्राईब करायचं आहे. ज्यावेळेस 500 किंवा 1000 शेतकरी त्याच्यामध्ये होतील त्याची एक आपण माफक फी ठेवलेली आहे. साधारण महिनाभर आपण हा 3 तासांचा कोर्स आहे, त्याच्यामध्ये प्रीमियम माहिती जी आहे, डेटा असेल, कांद्याचे बाजारभाव वाढीचे, वाढला तर कितीने वाढणार, कारण आता या ठिकाणी ज्या जनरल व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी माहिती देतच राहणार, पण तिथे मी जास्त चांगल्या पद्धतीनं जास्त आकडेवारी, जास्त संदर्भ आणि हा ट्रेनिंग कोर्स पण तिथे असणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना विनंती आहे की खाली लेव्हल 2 मध्ये जाऊन एक त्यांची माफक फी आहे ती तुम्ही भरून त्यामध्ये तुम्ही हा कोर्स निवडू शकता, हे सदस्यत्व किंवा ही सबस्क्राईब हे करू शकता. याची लिंक मी ॲग्रो शिवारच्या चॅनलवरही टाकणार आहे. दुसरी एक चांगली बातमी द्यायची आहे, ज्यांनी समजा कमी पहिल्या लेवलचं सबस्क्रिप्शन किंवा मेंबरशिप जर तुम्ही झालात तर त्यांना या चॅनलमध्ये जे आहे तर त्यांच्या प्रतिक्रियांना प्रायोरिटी देण्यात येईल, त्यांच्या प्रतिक्रियांना उत्तरं देण्यात येईल. दुसरी गोष्ट, इथे जे शेड्यूल केलेले जे व्हिडिओ आहे ते त्यांना लवकर पाहायला मिळतील. म्हणजे संध्याकाळी जो व्हिडिओ असणार तो कदाचित त्यांना सकाळीच बघायला मिळेल. हे लवकरच आपण सुरू करू. साधारण काही शेतकऱ्यांनी कालपासून सबस्क्रिप्शनला सुरुवात केलेली आहे, आपणही सुरुवात करा. साधारण 15 तारखेपासून मी याची वाट बघेन आणि तिथून आपल्याला प्रीमियम क्वालिटीचा कंटेंट फक्त आणि फक्त जे सभासद आहे त्यांनाच मिळेल, इतर शेतकऱ्यांना पण जी माहिती रेग्युलर आहे ती चालू राहील. आणखी एक महत्त्वाची की आपण आता एक पोर्टल सुरू करतो आहोत, ते कदाचित आजपासून सुरू होईल आणि त्या संदर्भात आणखी काही बातम्या किंवा ते ग्रुपवर टाकत जाईल. त्यामुळे तातडीनं ज्यांना शक्य आहे त्यांनी या ठिकाणी जी लिंक दिलेली आहे ॲग्रो शिवारच्या व्हॉट्सअप चॅनलची, तिथं सबस्क्राईब करा. तुम्हाला कांद्याच्या ताज्या बाजारभावासोबत इतर बातम्याही त्या मिळतील आणि हे केवळ आपल्याशी संबंधित पोर्टल असेल. तर ठीक आहे, आता बांगलादेशचं पत्र काय ते बघूया आणि त्यांचं जे महत्त्वाचं काय सांगितलं आहे. बांगलादेशने तिथल्या बांगलादेशमधले सोना मस्जिद आयात निर्यात समूह जे आहे, तिथला आयात आणि निर्यातदारांचा किंवा व्यापाऱ्यांचा हा समूह आहे, यांनी 31 तारखेला, काल 31 जुलैचं हे पत्र आहे, तिथल्या कृषी मंत्रालयाला आणि कृषी सचिवांना हे लिहिलं आहे की आताची सध्याची बाजारभावांची परिस्थिती जी आहे ही देशांतर्गत वाढलेली आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये अस्थिरता येऊ शकते. त्यामुळे कृपा करून तुम्ही जे IP permit किंवा आयातीचा जो परवाना आहे तो आता तरी खुला करा, जेणेकरून देशात आपण भारतामधनं किंवा इतर ठिकाणाहून प्याज कांदा आयात करता येईल आणि आपले भाव स्थिर राहतील. त्याच्यामध्ये त्यांनी काय पत्र दिलं ते मी वाचून दाखवतो. माझ्याकडे हिंदीमध्ये, बंगालीचं मी थोडं हिंदीमध्ये त्याचं भाषांतर करवलं आहे. या पत्राची माहिती ॲग्रो शिवारच्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता व्हॉट्सअप चॅनलवर. प्रिय महोदय, अत्यंत सन्मानपूर्वक आम्ही किंवा आदरपूर्वक तुम्हाला सांगू इच्छितो की यावर्षी आपल्या देशामध्ये कांद्याचे उत्पादन चांगलं राहिलेलं आहे. अनेक क्षेत्रांमध्ये, अनेक भागांमध्ये राजवाडी, फरीदपूर, नगरकांडा, कुस्तिया, मगुरा, शैलकृपा, पाबना या ठिकाणी कांद्याचं जे आहे म्हणजे स्थानिक कांद्याचं उत्पादन आणि ते चांगलं राहिलेलं आहे. या क्षेत्रामध्ये साधारण दरवर्षी जे शेतकरी आहेत किंवा व्यापारी आहेत ते ऑगस्टपासून ते डिसेंबरपर्यंत कांदा साठवून ठेवतात आणि त्याच्या माध्यमातून देशामध्ये कांद्याची जी गरज आहे ती भागवली जाते. पण आणि त्याच्यामुळे किमती पण निर्यात झाल्या. पण यंदा काय झालं की खूप पाऊस झाल्यामुळे, म्हणजे बांगलादेशमध्ये, आपल्या देशात खूप पाऊस झाल्यामुळे हा जो साठवलेला कांदा आहे त्याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे, त्याच्यामध्ये अनेक समस्या आलेल्या आहेत. लवकर आलेला पाऊस जसा आपल्याकडे आला तसं तिथे आल्यामुळे ते पुढे लिहित आहेत की लवकर आलेल्या पावसामुळे वातावरणात जे एक प्रकारचं मॉइश्चर तयार झालेलं आहे, दव तयार झालेला आहे, त्यामुळे व्यापाऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा कांदा सडतो आहे. हे चित्र जर बदलायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कांद्याची आयात करावी लागेल, अन्यथा याचे परिणाम बाजारावर संकट येईल. बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव वाढतील आणि ग्राहकांना त्याचं काय असेल त्याचा त्रास सोसावा लागेल. आता भारताबद्दल एक अतिशय महत्त्वाचं केलेलं आहे. भारताची गंमत अशी आहे की भारताची इकॉनॉमी ही डेड झाली आहे, अति मेली आहे असं ट्रम्प महोदय काल का परवा म्हणाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आपल्यावर साधारण 25% टॅक्स पण ठोकलेला आहे. त्याचे परिणाम शेती, अन्न प्रक्रिया या संदर्भातल्या काही याच्यामध्ये मासेमारी या क्षेत्रावर होणारच आहेत, त्याच्यातनं इतर क्षेत्रावरही होणार आहे, तो आपल्याला लवकरच कळेल. पण आता बांगलादेशचे जे व्यापारी आहेत किंवा बांगलादेशचे आयातदार आहेत त्यांनी पण आपल्यावर टीका करायला सुरुवात केली आहे. ते असं सांगता आहेत की मागच्या वर्षी भारताने साधारण 4 ते सप्टेंबर ते ऑक्टोबर या काळामध्ये 4 ते 5 महिन्यांसाठी निर्यात बंदी केली होती आणि त्यांची धोरणं बरेचदा बदलत राहतात. असं का म्हणालेत? त्यांनी असं सांगितलं की यावर्षी भारतामध्ये प्रचंड पाऊस झालेला आहे आणि अनेक ठिकाणी पूर आलेला आहे. या पाऊस, पूर आणि तिथल्या एकूण वातावरणामुळे तिथला कांदा सडत आहे. त्यामुळे तिथला कांदा, भारतातला कांदा हा साठवलेला जो कांदा आहे तो खराब होऊ शकतं अशी शक्यता आहे की सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान हा कांदा कमी होईल. आणि जरी समजा सप्टेंबरला हा कांदा आपण मागवला किंवा तुम्ही जर आयातीला परवानगी दिली जेवढी उशिरा, तरी प्रवासामध्ये हा कांदा खराब होऊ शकतो. मागच्या सप्टेंबरमध्ये किंवा ऑगस्टमध्ये भारतातून जो कांदा येत होता, जो उशिरा कांदा येत होता, तो 15 दिवस प्रवासाला लागत असल्यानं विशेषतः जहाजाच्या माध्यमातून तो कांदा खराब झाला आणि सडलेला कांदा इथे आला, त्याचा काही उपयोग झाला नाही. बघा, व्यापारी जे आहे ते एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. म्हणजे लासलगावच्या व्यापाऱ्यांचं दिल्लीशी कॉन्टॅक्ट असतं, मलेशियाशी कॉन्टॅक्ट असतं, मलेशियाचे किंवा श्रीलंकेचे किंवा बांगलादेशचे, पाकिस्तानचे हे सगळे व्यापारी एकमेकांना जोडलेले असतात. आयातदार, निर्यातदार त्यांचे वेगवेगळ्या याच्यामध्ये कॉन्टॅक्ट येत असतो, वेगवेगळ्या माध्यमातून, मग ते ईमेल असेल, आणखी काही असेल, त्यांचे संवाद चालू असतात आणि तुमच्याकडे काय परिस्थिती असं ते विचारत असतात. बांगलादेशातल्या व्यापाऱ्यांनी भारतीय कांद्याचा स्टॉक खराब होईल आणि मग आम्हाला आयातीला तेवढा कांदा मिळणार नाही, मग दोन्ही बाजूनी ना आमचा देशाचा ना भारताचा कांदा असं राहील आणि आमचं नुकसान होईल, असं अधिकृतरित्या त्यांना सांगितलेलं आहे. त्याचा अर्थ आपल्याकडच्या व्यापाऱ्यांशी, आपल्याकडच्या निर्यातदारांशी त्यांनी संपर्क केलेला असेल. मग ते आझादपूर मंडीतले असतील, इंदोर मंडीतले असतील, अलवर असतील, लासलगाव असतील, पिंपळगाव असतील किंवा पुणे सोलापूर असतील, आणि तो सगळा आढावा घेतल्यानंतर त्यांना ती कल्पना आली असेल की भारतामध्ये आता कांदा खराब होतोय आणि भारतातला कांदा शेतकरी तुम्ही ऑलरेडी सांगत आहात की आमच्याकडचा कांदा खराब होतोय, वर चांगला दिसतोय, खाली खराब होतोय, वजनात घट येईल, तर तो जर खराब झाला तर आपल्याला आयातीला कांदा मिळणार नाही, अशी भीती त्यांनी आपल्या सरकारला घातली आहे. एकतर हे वास्तव असू शकतो किंवा ज्याला डिप्लोमॅटिक पद्धतीनं बोलणं ज्याला म्हणतात, डिप्लोमसी म्हणतात, त्या पद्धतीनं ती डिप्लोमसी करून त्यांनी आपल्या सरकारला एक भीती घातली असेल, जे काही असेल, पण त्यांनी भारताच्या कांद्याच्या निर्यात धोरणावर टीका केलेली आहे की भारताचं कांद्याचं निर्यात धोरण हे सुरळीत नसल्यानं त्याचे परिणाम होतात आणि दुसऱ्या बाजूला कांद्याच्या स्टॉकवर, आपल्या स्टॉकवर पण त्यांनी एक भाष्य केलेलं आहे, ते आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. एकूण हे सगळं भाष्य करून ते शेवटी लिहितात की जर भारताचा कांदा लवकर खराब होत असेल तर त्याच्या आधीच तुम्ही निर्णय घ्या की ऑगस्टमध्ये किंवा एवढ्या 10-15 दिवसामध्ये हा कांदा भारतातून लवकरात लवकर आयात करावा, जेणेकरून प्रवासात त्याचं नुकसान होणार नाही, आपल्या शेतकऱ्यांना फायदा होईल. आपल्या शेतकऱ्यांना कसा फायदा होईल माहीत नाही, पण त्यांनी शेतकरी शब्द लिहिला आहे बांगलादेशच्या याच्यामध्ये, आणि आपल्या ग्राहकांना फायदा होईल. ग्राहकांचा फायदा हे मात्र तिथं महत्त्वाचा भाग आहे.
त्यामुळे हे पत्र आता हे दुसरं पत्र आहे. याच्या आधी जून महिन्यामध्ये तिथल्या संघटनेने पत्र दिले आहे आणि तिथल्या माध्यमांमध्ये आता वेगवेगळ्या पद्धतीनं व्यापारी आता त्यांच्या प्रतिक्रिया द्यायला लागले आहेत. ढाकाचं बाजार, श्याम बाजार असेल, आणखी दुसऱ्या बाजारामध्ये असतील की भारताच्या किंवा एकूणच कांद्याच्या आयातीची खूप गरज आहे आपल्या देशामध्ये, नाहीतर बाजारभाव कोसळते, वाढतील आणि कांद्याचं हे मार्केट कोलॅप्स होईल. त्यांच्याकडे आता निवडणुका लागत आहे, त्यामुळे ग्राहकांच्या समाधानासाठी असं होऊ शकेल की तिथल्या काही पॉलिटिकल पक्ष आपल्यासारखेच पुढे येतील आणि दबाव टाकतील. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कांद्याच्या भारतातून निर्याती संदर्भातली ही चांगली बातमी आहे. या संदर्भातल्या चांगल्या बातम्या मी काल दिली होती, अनेकांनी त्याच्यावर टीका केली, पण आता हे पत्र आहे ते तुमच्या समोर आहे, ते तुम्ही व्हॉट्सअपच्या चॅनलवर ॲग्रो शिवारवर बघू शकता आणि या संदर्भातली माहिती घेऊ शकता. चॅनलवर जोडून राहा. आजच्या पुरतं एवढंच. ज्या लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा विनंती करतो की ॲग्रो शिवारच्या या प्रीमियम किंवा जे आपण हे केलं आहे त्याला तुम्ही जॉईन व्हा, त्याचं सदस्यत्व घ्या, तुम्हाला त्याचे वेगवेगळे फायदे मिळतील. तोपर्यंत नमस्कार. अशाच बातम्या आपण रोज घेऊन येऊ. धन्यवाद.